नमस्कार मित्रांनो, आज आपण यांगती नदीचे आणि तेथील मंदिराचे रहस्य पाहणार आहोत. ही कथा आहे आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यातील नंदगिरी पर्वतांच्या कुशीत वसलेलं एक शांत आणि रहस्यमय गाव यांगती. हे गाव आकाराने छोटं असलं तरी त्यांचं अस्तित्व शेकडो वर्षापासून लोकांच्या श्रद्धेचं केंद्र बनलेलं आहे. पर्वतांच्या कडे कपारीतून येणाऱ्या थंड वाऱ्यासोबत इथल्या मंदिराच्या घंटांचा नाद संपूर्ण परिसरात पसरतो. या वातावरणात एक अदृश्य शक्ती जाणवते आणि ती शक्ती आहे यांगती उमा महेश्वर मंदिराची. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या UTHINK या चॅनलवर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. हे मंदिर भगवान शिव आणि पार्वती देवींच्या संयुक्त रूपाला समर्पित आहे. उमा महेश्वर मंदिराच्या मध्यभागी असलेल्या दगडी स्थापत्याला पाहून कोणालाही वाटेल की हे साधे दगड नाहीत, तर कोणीतरी आत्म्याने भरलेली ही कलाकृती आहे. पण या मंदिराचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे समोर बसलेला तो नंदी. तो नंदी जो संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतो. हा नंदी इतर मंदिरातील नंदीसारखा नाही, तर तो शांत आहे, पण त्याच्या शांततेत एक हलकं धडधडणं जाणवतं. लोक म्हणतात की हा नंदी वर्षानुवर्षे वाढतच चाललेला आहे. पूर्वी जेव्हा हे मंदिर नव्यानं उघडलं जात असे, तेव्हा भक्तांना नंदीभोवती प्रदक्षिणा घालता येत असे. जागा मोठी होती, लोक आनंदाने फिरत रीत. पण आज त्या ठिकाणी तो नंदी इतका विशाल झाला आहे की त्याच्या मागे अगदी थोडीच जागा उरली आहे. तेथील स्थानिक पुजारी सांगतात की मागच्या काही दशकात नंदीने जवळपास दोन फुटांहून अधिक वाढ केलेली आहे. त्यांनी त्यांच्या आजोबांकडून ऐकलं होतं की पूर्वी नंदीभोवती सहज फिरता येत होते, पण आता तेथे जागाच उरलेली नाही. मंदिर प्रशासनालाही आता प्रदक्षिणा थांबवावी लागलेली आहे. ही वाढ कशी शक्य आहे? हा दगडाचा चमत्कार आहे का, की काही अलौकिक शक्तीचं दर्शन?
वैज्ञानिकांच्या मते हा नंदी पोरस स्टोन म्हणजे ओलावा शोषणारा दगड वापरून तयार केलेला आहे. अशा दगडांमध्ये वातावरणातील ओलावा आणि उष्णतेमुळे सूक्ष्म स्तरावर फुगण्याची प्रक्रिया होते. त्यामुळे शतकानुशतकांनी ही मूर्ती थोडी थोडी वाढते. पण मग एक प्रश्न उरतो, जर हा दगड फुगतोय तर मूर्ती सर्व दिशांनी समान प्रमाणात वाढली पाहिजे. मग हा नंदी फक्त एकाच दिशेने म्हणजेच भगवान शिवाच्या दिशेने का वाढतो आहे? याच प्रश्नाने आजपर्यंत विज्ञानालाही गोंधळात टाकलं आहे. मंदिरात एक जुनी भविष्यवाणी प्रसिद्ध आहे. ती भविष्यवाणी केली होती सतराव्या शतकातील महान संत पोथुलुरी वीर ब्रह्मेंद्र स्वामी यांनी. त्यांनी त्यांच्या प्रसिद्ध ग्रंथात कला ज्ञानममध्ये लिहिलं होतं की काळयुगाच्या शेवटी जेव्हा अधर्म पृथ्वीवर सर्वोच्च होईल तेव्हा यांगतीतील नदी जिवंत होईल. तो गर्जना करेल आणि त्या गर्जनेने पृथ्वी हादरेल. त्यानंतर काळयुग समाप्त होईल, म्हणजेच कलयुग समाप्त होईल आणि नवं सत्ययुग सुरू होईल. ही भविष्यवाणी आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. प्रत्येक वेळी जेव्हा कोणी नंदीसमोर नमस्कार करतो त्याच्या मनात एकच विचार येतो की तो दिवस जवळ आलाय का? रात्र झाली की यांगतीचं वातावरण आणखी रहस्यमय होतं. संध्याकाळी मंदिरांच्या घंटांचा नाद थांबल्यावर परिसरात एक नीरव शांतता पसरते. पण काही लोक सांगतात की त्या शांततेत कधी बैलासारखा श्वास घेण्याचा आवाज ऐकू येतो, तर कधी नंदीच्या डोळ्यांमधून मंद प्रकाश झळकतो. मंदिरात काम करणाऱ्या एका सेवकाने सांगितलं होतं की एका रात्री तो मंदिर बंद करत असताना त्याला वाटलं की जमिनीखालून हलकेसे कंपने जाणवले. त्याने मागे वळून पाहिलं तर नंदी मूर्तीच्या खालील धूळ किंचित हलली होती. त्या क्षणी माझ्या अंगावर काटा आला, तो म्हणाला. असं वाटलं की तो पाहतोय, ऐकतोय. अशा घटना ऐकून लोक आणखी श्रद्धाळू होतात. काहींना यात काळाचा संकेत दिसतो, तर काहींना फक्त दैवी अस्तित्वाची चाहूल होते.
एका वृद्ध भक्तिनीची ही गोष्ट आजही गावात सांगितली जाते की ती दररोज मंदिरात जाऊन नंदीसमोर बसायची आणि डोळे मिटून जप करायची. एका दिवशी ती म्हणते की तिला नंदीच्या डोळ्यातून एक छोटासा अश्रू गळताना दिसला. तिच्या डोळ्यातही अश्रू आले. ती म्हणाली, तो रडतोय, काळ जवळ आलाय. तेव्हापासून ती दरवर्षी येते आणि नंदीसमोर बसते, त्या गर्जनेची वाट पाहते. दरम्यान भारत सरकारच्या पुरातत्व विभागानेही या नंदीचा अभ्यास केला आहे. त्यांनी मोजमापावरून सांगितलं की गेल्या शंभर वर्षात नंदी मूर्तीची लांबी सुमारे पाच ते सहा इंचांनी वाढलेली आहे. हे मोजमाप श्रद्धाळूंना अजून दृढ विश्वास देतं. आता लोकांना खात्री पटली आहे, ही फक्त लोककथा नाही, तर काहीतरी घडतंय जे विज्ञानाच्याही पलीकडे आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट सर्वांना जाणवते, ती म्हणजे नंदी शांत आहे, पण त्याच्या शांततेत सामर्थ्य आहे. त्याचे डोळे स्थिर आहेत, पण त्यात एक अनामिक भाव आहे. जणू तो खरोखरच पाहतोय, वाट पाहतोय. कधी मंदिराच्या शिखरावर वा वारा वाहतो आणि त्या आवाजात भक्तांना नंदीचा श्वास येतो. काही जण म्हणतात की तो झोपलेला नाही, योग्य वेळ आली की तो नक्कीच बोलेल. शहरातील काही वैज्ञानिक आणि पत्रकारांनीही हा सगळा प्रकार तपासण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दगडांचे नमुने घेतले, वातावरणाचं विश्लेषण केलं, पण तरीही त्यांनी एक गोष्ट मान्य केली, मूर्ती वाढत आहे. हे त्यांनी मान्य केलं, पण का आणि कसं याचं उत्तर कुणीच देऊ शकलं नाही. कदाचित काही गोष्टी माणसाच्या समजुतीच्या पलीकडे असतात. कदाचित ही मूर्ती आपल्याला सांगतेय की श्रद्धा आणि विज्ञान हे विरोध नाहीत, ते दोघे मिळूनच सत्य निर्माण करतात. आजही यांगती गावात संध्याकाळी जेव्हा सूर्य पर्वतामागे मावळतो, तेव्हा मंदिराचा आभा सोनेरी प्रकाशात झळकतो. तो घंटाचा नाद, वाऱ्याचा स्पर्श आणि धुपाचा सुगंध, सगळं काही त्या क्षणी एकत्र येतं. नंदी मूर्ती त्या प्रकाशात चमकते आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसते. त्या क्षणी भक्त गप्प होतात आणि मनात फक्त एकच विचार येतो की तो कधी बोलेल. कदाचित तो कधीच बोलणार नाही, कदाचित त्याची शांतता ही त्याची गर्जना आहे. पण तरीही प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना असते की तो क्षण जेव्हा नंदी जागा होईल आणि काळ थांबेल. यांगतीचा नंदी हा केवळ दगड नाही, तो काळाचा साक्षी आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे आणि मानवाच्या सीमित ज्ञानापलीकडचं एक जिवंत रहस्य आहे.
तो आपल्याला शिकवतो की काही प्रश्नांना उत्तर शोधायची नसतात, ती अनुभवायची असतात. आणि म्हणूनच आजही जेव्हा भक्त त्या नंदीसमोर उभे राहतात तेव्हा ते फक्त नमस्कार करत नाहीत, तर ते एका जिवंत रहस्याला प्रणाम करतात, जो शांत उभा आहे पण जागा आहे, जो पाहतो आहे पण अजून काही बोलायचं बाकी आहे. मित्रांनो, त्या गावात अजूनही एक गोष्ट तिथली फेमस आहे आणि ते म्हणतात की ती खरीच गोष्ट आहे की एका ब्राह्मणाला एक स्वप्न पडलं होतं आणि ते स्वप्न असं होतं की रात्र होती, पण ती रात्र सामान्य नव्हती. त्या ब्राह्मणाने त्याच्या स्वप्नात पाहिलं की आकाश पूर्ण काळं विजांनी चमकत होतं आणि पृथ्वीवर एक विचित्र शांतता पसरली होती. लोक म्हणत होते की काहीतरी होणार आहे. त्या रात्री नंदगिरी पर्वतांच्या कुशीत असलेल्या यांगती मंदिरातून मंद प्रकाश झिरपला. धुपाच्या सुगंधासोबत हवेचे कंपन वाढत गेला. मग अचानक नंदीच्या डोळ्यातून तेजस्वी ज्वाळा बाहेर पडल्या. मंदिराच्या घंटा आपोआप वाजू लागल्या, दगडी भिंती थरथरू लागल्या आणि हजारो वर्षापासून शांत बसलेला नंदी हळूहळू उठू लागला. त्याच्या डोळ्यात ब्रह्मांडाचं प्रतिबिंब होतं आणि अंगावर विजांचा प्रकाश चमकत होता. त्याने पहिला श्वास घेतला तो इतका खोल आणि प्रचंड होता की पर्वतांच्या गर्भात गडगडाट झाला. मग त्याने गर्जना केली. ती गर्जना म्हणजे साधा आवाज नव्हता, ती होती दैवी ध्वनी लहरी, जिच्यात सृष्टीची सुरुवात आणि अंत दोन्ही दडलेले होते. त्या आवाजाने पृथ्वी हादरली, झाडांच्या फांद्या तुटल्या आणि आकाशात तेजस्वी प्रकाश झोत दिसला. तिरुपतीतील व्यंकटेश्वर मंदिरात त्या गर्जनेचा प्रतिध्वनी पोहोचला. श्री बालाजींच्या मूर्तीच्या कपाळावर असलेला प्रकाश तेजाने दाट झाला. सर्व पुजारी घाबरले, पण त्याच वेळी मंदिरातील दीप आपोआप प्रज्वलित झाले. देवळातील सर्व घंटा एकाच वेळी वाजू लागल्या. भक्तांना जाणवलं की दैवी संवाद सुरू झाला आहे. नंदीने आपली गर्जना श्री व्यंकटेश्वराला पोहोचवली होती. त्या गर्जनेनंतर काही क्षणातच आकाशात एक दैवी प्रकाश दिसू लागला. पांढऱ्या घोड्यावर आरूढ एक तेजस्वी पुरुष, हातात तलवार, शरीरातून प्रकाश प्रवाहित होत होता. म्हणजे तो होता कल्की अवतार. तो म्हणाला की धर्मांचं रक्षण करण्याची वेळ आली आहे.
युग परिवर्तन सुरू झालं आहे. अधर्म नष्ट होईल. सत्ययुगाचा आरंभ झाला आहे. त्या क्षणी पृथ्वीवर सर्वत्र बदल जाणू लागले. नद्या शांत झाल्या, आकाश स्वच्छ झालं, लोकांच्या चेहऱ्यावरून भय नाहीसं झालं. युगाचं परिवर्तन सुरू झालं होतं. नंदी पुन्हा शांत झाला. तो पुन्हा बसला, पण यावेळी त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. जणू त्याने आपलं दैवी कार्य पूर्ण केलं होतं. युग संपलं होतं आणि सत्ययुगाच्या पहाटेचं सूर्योदयी प्रकाश पर्वतांवर पसरला. म्हणून भक्त म्हणू लागले की नंदीने गर्जना केली आणि देव बोलले. आता युग संपलं, पण श्रद्धा अमर राहिली. श्रद्धा आणि हे सत्य हे कधीच मरत नाही. जेव्हा काळ अंधाराने व्यापतो तेव्हा दैवी शक्ती जागृत होऊन पुन्हा प्रकाश निर्माण करते. मित्रांनो, ही कथा त्या गावातील एका ब्राह्मणाची होती, जी त्याला स्वप्न पडलं होतं. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल आणि ही कथा जर तुम्ही याआधी ऐकली असेल आणि या यांगती मंदिराबद्दलचे रहस्य तुम्हाला अजून माहिती असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे UTHINK twenty फोरला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.